जनता दरबार गणेश नाईक घेणारमुळे अनेकांच्या समस्या इकडे मार्गी लागल्या.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आदरणीय देशाचे प्रधानमंत्री यांनी सांगितलेलं जनतेचे प्रश्न जनतेत जाऊन सोडवले करा. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा सर्व मंत्र्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही मंत्रिमंडळाचे आता प्रमुख आहात, या महाराष्ट्राचे विश्वस्त आहात, तर तुम्ही मंत्री जनतेत जा, दरबार घ्या, लोकांचे प्रश्न सोडवा. आणि मला या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की माननीय गणेश नाईक साहेब यांना खूप चांगला जनता दरबार घेण्यासंदर्भामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये एक अनुभव आहे आणि त्याचा फायदा जनतेला व्हावा. आज ठाण्याला तीन मंत्री मोठे साप या ठिकाणी उपलब्ध आहेत. माननीय शिंदे साहेब आहेत, गणेश नाईक साहेब आहेत, माननीय सरनाईक साहेब आहेत. त्याच्यामुळे तिन्ही मंत्री हे जोमानं काम करतील आणि मला विश्वास आहे की लोकांचे प्रश्न हे मार्गी लागतील आणि त्यांना या ठिकाणी वाचा फुटेल असा मला विश्वास आहे.
शिवसेनेत शीतयुद्ध सुरू झालेले आहेत. गणेश नाईक हे जनता दरबार घेणार, मात्र आमच्याकडे देखील एकनाथ शिंदे असतील, संजय केळकर असतील, भाजपचे सरनाईक असतील, ते देखील लोकांपर्यंत पोहोचतात. परंतु जनता दरबार घेण्याचा घाट का
स नाही, घाट नाही, जनता दरबार हे काय पहिल्यांदा होतोय का?
असं शिवसेनेचं म्हणणं.
नाही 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 मला असं वाटतंय की असं मला वाटत नाही, कुठेतरी आमचे विरोधक काहीतरी गडबड करतात असं वाटतं. आम्ही तिन्ही पक्ष मजबूत आहोत आणि आम्ही तिन्ही पक्ष मिळून लोकांचे प्रश्न सोडवणार आहोत. असं जर काय कुठे समज आणि गैरसमज असेल तो वरिष्ठ पातळीवरती नक्कीच दूर केला.
सर.
या फे उद्या फेविकॉलचा जोड अंदाज दिसणार आहेत का? शिवसेनेचे लोक सुद्धा या जनता दरबारला असणार?
कुठेही अडचण नाही आहे. आम्ही तर सर्वांना निम जनतेचा दरबार आहे, ते कुठल्या पक्षाचा दरबार आहे का? जनता दरबार आहे. आणि मला असा विश्वास आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीनं नाईक साहेबांनी आज जनता दरबार व्हाय सुरुवात सोमवारी आहे, टोकन सोमवारी मिळणार आहे, तर त्याच्या अगोदरच दीडशे पावणे दोनशे लोकांचे अर्ज डिपार्टमेंटकडे आलेले आहे. याचा अर्थ लोकांमध्ये, आणि मला असं वाटतं की तिन्ही मंत्री महोदय हे जेवढे जनतेमध्ये जातील तेवढे लोकांचे प्रश्न आहेत. छोटे लहानापासून आता कसं बघा, मंत्रालयात जावं लागतं की नाही जनता दरबार मंत्रालयात?